आपण ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
पैलवान sambha khade आहे. संभा, कुणाबर कुस्ती होती आज? काय नाव?
नागे.
साईची दोघाची का?
स्पीकरवाले.
कुणी कुस्ती जिंकली आज? साई. तू शाळेला किती वेळा आहे?
बॉक्स मधले ज्या पैलवानांचं नामोल्लेख केलंय त्यांना विनंती आहे.
शाळेला किती वेळा आहे? आणि संभा तू? पाचवी. मग आता लढत कशी चालू आहे?
आशिष होंडा आतमध्ये येऊन जावा.
लढत कशी चालू आहे तुझ्या?
sikandar shaikh आणि भोला ठाकूर, शिवराज अक्षय शेट्टी कुमार आतमध्ये येऊन जावा, लगेच येऊन जावा.
प्रॅक्टिस काय म्हणते? चांगली चालू आहे का? अजून काय चाललंय? शाळा काय म्हणते? गड्या नवीन घेतला
या मैदानचे उत्सव मूर्ती, उत्साह मूर्ती आणि ज्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हे मैदान घेतलेलं आहे, सन्माननीय या महाराष्ट्राचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब यांचं काही वेळात आगमन होत आहे.
होय. साई, तू शाळेला कितवीला आहे? होय साई, आणि संभा तू? आज तुमच्या दोघांची कुस्ती झाली का?
अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये त्या.